आणि आता बातम्या पाहूया सविस्तरित्या. बातमी अमित शाह यांच्या संदर्भात आहे. अमित शाह आज नाशिक आणि मुंबई दौऱ्यावरती आहेत. मालेगावमध्ये सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेला देखील ते उपस्थित राहणार आहेत. परिषदेआधी शाह हे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये दर्शनही घेणार आहेत. अमित शाह छगन भुजबळ एकाच मंचावरती सहकार परिषदेमध्ये पाहायला मिळतील. भुजबळ भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा कुठेतरी रंगत होती आणि याच सहकार परिषदेच्या माध्यमातून या चर्चांना आणखी उधाण आलेलं आहे. तर मालेगाव नंतर अमित शाह हे मुंबईमध्ये येणार आहेत. गोरेगावमधील नेस्को केंद्रामध्ये कार्यक्रमाला शाह उपस्थित राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात ते काय घोषणा करणार याकडे पाहावं लागेल. ठाकरे गट, Sharad Pawar गट आणि Congress वर निशाणा साधणार का याकडे देखील लक्ष आहे. दरम्यान अमित शाह दर्शनासाठी येणार असल्यामुळे त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये तयार तयारी करण्यात आलेली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. अगदी काही वेळानंतर ते नाशिकच्या याच त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येऊन दर्शन घेणार आहेत. खरं तर हा दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण त्र्यंबकेश्वर मंदिरातून ते मालेगावला जाणार आहेत. मालेगावमध्ये एक सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवरांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. पण त्याआधी ते नाशिकच्या या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये येणार आहेत. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक अत्यंत महत्त्वाचं हे ज्योतिर्लिंग आहे. या मंदिरामध्ये येऊन ते दर्शन घेणार आहेत. अमित शाह यांच्यासोबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा जे आहेत उपस्थित हे राहणार आहेत. संपूर्ण मंदिर परिसरामध्ये एक मोठा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. जवळपास अर्धा तास अमित शाह मंदिरामध्ये असणार आहेत. दर्शनानंतर ते पूजा सुद्धा करतील अशा पद्धतीचं जे नियोजन आहे ते मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे. भाजपचे काही महत्त्वाचे नेते सुद्धा अमित शाह यांच्या सोबत असणार आहेत. इथून ते मालेगावला जातील. मालेगावमध्ये एक सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सहकार क्षेत्रातील अनेक मान्यवरांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रासंदर्भात अमित शाह आज काही घोषणा करतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन राकेश धोत्रे सह मी किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
कसा असेल अमित शाह यांचा हा दौरा यावर एक नजर टाकूयात. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह नाशिक आणि मुंबई दौऱ्यावर आहेत. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वराचं दर्शन ते घेणार आहेत.
मालेगावमधील अजंग गावी माजी सैनिकांनी सुरू केलेल्या व्यंकटेश्वरा फार्मला देखील ते भेट देणार आहेत. मालेगावामध्ये सहकार परिषदेला देखील हजेरी लावणार आहेत. नाशिक दौऱ्यावर अमित शहांसोबत छगन भुजबळ एकाच मंचावर असणार. तर नाशिकचा दौरा आटोपून मग ते मुंबईकडे रवाना होणार. मुंबईमध्ये दुपारी साडेचार वाजता गोरेगावमध्ये कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत.